Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण शेवग्याची रस्सा भाजी पाहणार आहोत, ती पण एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर कढई तापायला ठेवायची आणि एक तांब्या भरून पाणी घालायचंय. एक चमचा भरून खडे मीठ घालून घ्यायचंय, छोटा चमचा. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये शेंगा घालून घ्यायच्यात. मिठाच्या पाण्यात उकडण्यामागचं इंटेन्शन एकच असतं की कधी कधी शेंगा कडवट असतात, तर त्या अशा उकडून घेतल्या की त्यातला कडूपणा निघून जातो. झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिटं उकळी काढून घ्यायची पाण्याला. झाकण काढल्यावर पाहायचंय का पाण्याला आपल्या दणदणीत उकळी आली आहे. पूर्ण शिजून नाही द्यायचे आहे शेंगा, फक्त एक बॉईल काढून घ्यायचा आहे. उरलेल्या शेंगा आहेत त्या आपल्या कालवणात शिजल्या जातात, परंतु अशा शेंगा उकडून घेतल्या की कालवण कधीच कडू लागत नाही. नाहीतर खूपदा असं होतं की शेंगा कडू लागतात आणि मग कालवणाची पण टेस्ट बिघडते. ज्या कढईमध्ये आपण बिना कांदा लसणाची शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून घेतलेली, त्याच कढईमध्ये आता आपण कांदा लसूण घालून कशी बनवायची ते बघणार आहोत. यासाठी 3 ते 4 पळ्या तेल तापवायला ठेवायचे. इथे 2 चमचे कांदा खोबऱ्याचं जे वाटण आपण बनवून ठेवतो ते घेतलेले आहे. हे वाटण म्हणजे काही नाही, आपला जो कांदा असतो रेग्युलरचा तो बारीक कापायचा आणि त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल इतकं तो भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरं पण किसून भाजून घ्यायचं आहे किंवा मग कापून भाजून घ्यायचं आहे आणि त्या दोघांचं वाटण करायचं आहे. ते फ्रीजमध्ये तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवलं तरी पण ते आहे तसंच राहतं. या वाटणामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी लाल तिखट घातल्याने आपल्या कालवणाला तर्री खूप चांगली येणार आहे आणि मिरची मसाल्यामुळे चव चांगली येणार आहे. यातच गरम मसाला पण थोडा घालून घ्यायचा आहे. पावडरचे मसाले घालून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहोत 1 चमचा भरून.
आणि हे चांगलं परतून द्यायचंय आणि त्यातच लगेच शेंगदाण्याचं पण वाटण घालायचं 1 ते 1.5 चमचा. ही तिन्ही वाटणं तुम्ही जर बनवून ठेवली तर खोबऱ्याचं वाटण 4 ते 5 दिवस चांगलं राहतं, शेंगदाण्याचं वाटण पण 4-5 दिवस टिकतं, परंतु कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते अगदी महिना दीड महिना सुद्धा तसंच राहतं. फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण करताना एक लक्षात घ्यायचं, पाण्याचा अंश थोडा पण ठेवायचा नाहीये. आणि खोबरं शेंगदाण्याचं वाटण करताना तर आपण कोथिंबीर आणि खोबरं पाणी घालूनच वाटतो शेंगदाणे, त्यामुळे त्यात पाणी असतं, त्यामुळे 3-4 दिवसात ते संपवायचे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि कढीपत्ता तो तेलामध्ये घातलात तरी चालेल किंवा असं नंतर मसाले परतवलेत नंतर घातलात तरी चालेल. मसाला खाली लागला असं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचंय आणि हलवून द्यायचंय. पाहू शकता कांद्या खोबऱ्याचं जे वाटण होतं त्याच्यामुळे आपल्या भाजीला वेगळाच असा कलर आलेला आहे, चॉकलेटी. तयार फोडणीमध्ये ज्या उकडून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या घालून घ्यायच्या. आणि मसाल्याला पूर्ण कोट होतील शेंगा अशा पद्धतीने हलवून द्यायचं आणि मग पाणी टाकायचं. त्यानंतर ना बेता बेताने पाणी घालायचं आणि आपल्याला जसं कालवण हवं आहे, कितपत घट्ट कितपत पातळ, त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं. इथे एक तांब्या भरून पाणी लागलेलं आहे आपल्याला एवढं कालवण करायला. आता आपल्या कालवणाला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची, पण उकळी काढायच्या आधी त्याच्यामध्ये 1 चमचा भरून मीठ घालून घ्यायचंय. इथे खडी मीठ वापरले, तुमच्याकडे जर बारीक मीठ असेल तर थोडंसं कमी घालायचंय, कारण आपण शेंगा उकडताना पण घातलं होतं मीठ, त्यामुळे आता फक्त मसाला आणि रस्सा आहे त्याच्यापुरतंच मीठ घालायचं.
एकदा पळीने चेक करायचे कालवणाची कन्सिस्टन्सी कशी आहे, कारण थोडंसं शिजल्यानंतर ना ते घट्ट होईल. परंतु आत्ता जर हवा असेल तर तुम्ही थोडं पाणी वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकता आणि अजून घट्ट करायचं असेल तर थोडं शेंगदाण्याचं वाटण वाढवायचं. पाहू शकता आपल्या कालवणाला एक दणदणीत उकळी आली आहे. आता गॅस मोठा होता, उकळी आल्यावर गॅस थोडा बारीक करायचा आहे आणि शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपली गरमागरम शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. चला तर मग लगेच सर्व करून घेऊया. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.